हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल, मजेत असाल. तर इथे सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी बनवत आहे पुलाव. तर अगदी कमी साहित्यामध्ये मी पुलाव बनवणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी कसा पुलाव बनवते. आणि मम्मीने आज मटकीची भाजी बनवलेली होती. मटकीच्या भाजीचं काही शूट झालं नाही. तर इथे चपाती आणि एक पराठा बनवणार आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर इथे मी घेतलेला आहे बटाटे, शिमला मिरची, कांदा, मटर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गॅस पेटून घेत आहे आणि कुकर ठेवलेला आहे आपण. त्यामध्ये मी तूप टाकणार आहे आणि ही पूर्ण तुपामध्येच बनवणार आहे मी, कारण की बाळालाही मी हीच खाऊ घालते. तर इथे माझा चालू आहे जुगाड, कसे डबे व्यवस्थित बसवायचे आणि कसा डब्यावर कॅमेरा व्यवस्थित ठेवायचा. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी आता यामध्ये तूप टाकून घेणार आहे. त्यानंतर जिरं, तेजपत्ता, दालचिनी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा फ्राय करून घेणार आहे थोडासा. तेलातच आपल्याला परतून घ्यायची आहे मटर, शिमला मिरची. तेलात नाही, सॉरी, तुपात, कारण मी तूप टाकलेले आहे. आणि खूप छान लागतो हा साधा सिंपल पुलाव. यामध्ये टमाटर टाकणार नाही आहे मी, कारण टमाटर हळद वगैरे टाकणार नाही आहे, याने कलर चेंज होऊन जाईल. आणि मला भाताचा कलर चेंज नव्हता करायचा, मला व्हाईटवाला बनवायचा होता, त्यामुळे मी त्यामध्ये टमाटर नाही टाकलेले. तिथे मी टाकलेली शिमला मिरची, मटर आणि बटाटे. इथे आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आणि हिरवी मिरची असल्या कारणाने थोडासा तिखट होईलच तो. आणि त्यानंतर मग काहीच त्याच्यामध्ये टाकणार नाही आहे मी, जसं की जेणेकरून त्या पुलावला दुसरा कलर लागेल.
मस्त फ्राय करून घेणार आहे याला. आणि यामध्ये आता आपण तांदूळ धुवून टाकून घेऊया. आणि तांदळाला सुद्धा मी थोडं फ्राय करून घेणार आहे आणि मग त्यामध्ये पाणी टाकून आपण त्याला व्हिसल देऊन टाकू, म्हणजे सिटी द्यायला रेडी होऊन जाईल. आता पाणी टाकून घेऊया आणि कुकर लावून घेऊया आपण. 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये होऊन जाईल हा. आता तुम्ही म्हणाल की एवढा साधा पुलाव काय आम्हाला येत नाही का, याची रेसिपी आमच्याबरोबर शेअर करते. तर मी याची रेसिपी तुमच्याबरोबर नाही शेअर करत आहे, तर मी माझी डेली रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत आहे की मी डेली रुटीनमध्ये मी काय करत असते. आणि तुम्हाला जर अजून व्हिडिओ बघायचे असतील की ताई ह्या विषयावर व्हिडिओ बनव किंवा ह्या विषयावर व्हिडिओ बनव, तर मी नक्कीच प्रयत्न करणार त्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा. तुम्ही सजेस्ट करा मला कमेंट सेक्शनमध्ये. तिथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मी व्हिसल लावून घेणार आहे. 2 व्हिसलच्या नंतर आपला भात बनलेला आहे, आपला पुलाव. तर बघा किती छान बनलेला आहे, एकदम सुटसुटीत. चला इथे मटकीची भाजी झालेली होती, ती फटाफट चपात्या करून घेतल्या म्हणून ओटा थोडासा खराबच होता, तर इग्नोर करा प्लीज. इथे मला बनवायचा होता बाळासाठी साधा मिठाचा पराठा, तर मी इथे पराठा बनवून घेत आहे तूप आणि मिठाचा. तर म्हणतात 1 वर्षाच्या खालील बाळाला जास्त मीठ नाही, मीठ द्यावंच नाही, खूप कमी प्रमाणात द्यायला पाहिजे. पण मी थोडंसं, तर मी अशा चौकोनी पराठा बनवत असते. मला स्वतःलाही बनवायचं तर आम्ही चौकोनीच पराठा बनवतो. कोणी कोणी त्रिकोणी बनवतो, कोणी कोणी गोल बनवतं, पण ठीक आहे, सगळ्यांची आपली आपली एक वेगळी पद्धत असते. तर माझी अशी पद्धत आहे पराठा बनवण्याची. ते बाकीचं सगळं आवरून घेते मी हळूहळू. तर इथे पराठा रेडी आहे. तर मी घेत आहे बाळाची माझी प्लेट. तर ही आहे मिकी माऊसची त्याची प्लेट आणि त्याला घेऊन जाणार आहे मी पराठा. इथे पुसून घेते प्लेट. नाही ना, प्लेट मी डीमार्टमधून आणलेली आहे. वरून पण मी त्याला लावून घेत असते आणि अशी एकदम त्याची घडी करून त्याला प्लेटीने झाकून मी घेऊन जाते त्याला खाऊ घालायला. तर तुपाचा जो पराठा असतो ना तो फॅनमुळे एकदम कडक होऊन जातो, त्यामुळे मी त्याला झाकून ठेवते.
डिंग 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 डिंग
इथे बाळ खेळत होतं, पप्पांबरोबर. त्याच्यासोबत थोडंसं खेळले आणि मग त्याला खेळता खेळता
पप्पा संग कोण खेळतं? डिंग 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 डिंग.
त्यानंतर मला ना बाहेरचं वातावरण शूट करायचं होतं थोडंसं, कारण की खूप वारं
पप्पा संग कोण खेळतं? कोण खेळतं? कोण खेळतं? डिंग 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 डिंग.
याला मी सोबत खेळले, थोडं खाऊ घातलं आणि नंतर मी गेले बाहेरचं वातावरण शूट करायला. तर बाहेर असे पूर्ण काळे काळे ढग झालेलं होतं, आभाळ पूर्ण भरून आलेलं होतं. इथे बघा, सगळे झेंडे, झाडं पूर्ण असे उडतायत. तर मी म्हटलं चला एक शूट घेऊया. ते पूर्ण काळे काळे ढग झालेले होते आणि असे ते जात आहेत. तर लहानपणी ना आम्ही असं बघितलं तर आम्ही म्हणायचो की ढग चालले पाणी प्यायला. तुमच्या इथेही असंच म्हणत होते का? खूप छान वातावरण झालेलं होतं. वातावरण तर खूप छान झालेलं होतं. तेवढ्यात माझ्या कानावर एक आवाज आला. बाहेर डोकावून बघितलं तर तिथं अनाथ आश्रमची गाडी आलेली होती.
आम्ही आपल्या गावात आलो आहोत. या वृद्धाश्रमात वयोवृद्ध, अनाथ मुले, दिव्यांग व महिला आहेत. यांच्यासाठी आपल्या जवळील कपडे, पॅन्ट, शर्ट, साड्या व अशा इतर कपडे दान करावा. मी नम्र निवेदन. आपल्या वृद्धाश्रमात TB patient, TB patient, sugar patient, आंधळे, बुद्धिमान, लंगडे, म्हातारे आहेत. यांचा दवाखाना खर्चही आहे. तसेच वृद्धाश्रम चालवण्यास लाईट बिल, भाडे, चारा व इतर खर्चही आहे. तरी आपण थोडे धनसहाय्य करावा. मी नम्र निवेदन. कडधान्य, तांदूळ, गहू, साखर, तेल अशा जीवनोपाय वस्तूंचा दान करावा, सहाय्य करावा. आपल्या जवळ जे काही आहे त्यातील थोडेसे
त्यांना वरती पाठवा ना, धान्य द्यायचंय, बाळ झोपलेले, वरती या ना.
दान करावा. माणुसकीच्या जन्माला कमजोर यांना करावा.
बरं आहे का? बरं बरं.
दान करणे ही पुण्यकर्म आहे. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, वृद्धाश्रम यांच्या
ताई, वरती येता का? धान्य द्यायचं होतं, माझं बाळ आहे छोटं, मला येताना येत खाली. या ना वरती. इथून सीड्या आहे बघा, तिथून पहिल्या फ्लोअरला या.
यांच्यासाठी आपल्या जवळील कपडे, पॅन्ट, शर्ट, साड्या व अशा इतर
हे जे धान्य होतं हे दान करण्यासाठीच धान्य ठेवलेलं होतं. तर प्रत्येक महिन्यामध्ये ही गाडी आमच्या इथे येत असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये आई दान करतच असते. तर इथे तांदूळ आणि गहू होते, 10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू होते. तर हे धान्य दान करण्यासाठी आईनं ठेवलेलंच होतं साईडला. तर ते लोक नेहमी आईकडून घेऊन जात असतात, आई खाली जात असते नेहमी त्यांना द्यायला. पण आज असं झालं की आई नव्हती घरी आणि मला बाळामुळं खाली नव्हतं जाता येत, तर मी त्यांना वरती बोलवलेलं होतं.
आश्रम का आया, कातरा आश्रम दान करो, साड्या, पॅन्ट, शर्ट, गहू, तांदूळ. अभी मैडम दिया, अभी तुम्ही कातरा दान करो, अच्छा होता है.
तुम्ही पण आश्रमाला वगैरे दान करा. यांची अशी गाडी येते, छाया वृद्धाश्रम म्हणून यांचं असं आहे आश्रम. तर थोडंसं आपण दान केल्यानं तेवढंच आपल्याला पुण्य मिळतं. हे बघा, सगळ्या गोष्टीच आहे त्याच्यामध्ये. कपडे पण तुम्ही दान करू शकता, जेवण करू शकता, गहू, तांदूळ, साड्या, पॅन्ट वगैरे जे काही आपल्याकडे असेल आणि कपडे जे काही आपण यूज नाही करत वगैरे किंवा ज्यांना दान करायचे तर खरंच दान केलं पाहिजे. तर तसं ह्या ताई आलेल्या होत्या, माझं बाळामुळं खाली नाही येणं झालं म्हणून मी त्यांना वरती बोलवलं. तर गहू आणि तांदूळ जेवढी आमच्याकडून मदत होती तेवढी मी केलेली आहे, तर तुम्हीही करा.
ओके.